नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमधील आजचे मिरचीचे बाजारभाव. हे जाणून घेण्यासाठी आपण इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत आणि इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडून आजचे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतात. चला तर व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात. नमस्कार शेठ, तुमचं नाव,
नमस्कार. बरकत खान.
आपल्या काट्याचं नाव असं आहे का?
अजमुद्दीन.
काय काय घेता तुम्ही इथं?
मिरची घेतो आम्ही.
बाकी काही माल नाही आहे?
बाकी ते दुसरं घेतात ते आम्ही आमचे दुसरे दोस्त घेतात ते.
हां, बरं.
आमचं मिरची लोडिंगचं काम असते.
तर कशी आवक आजची?
आवक बरी आहे, पण पुढे मागे माल टिकून राहिले. बारिश बारिश की वजह से माल जो पानी खाए माल टिकले नहीं, तो लोडिंग करने वाला पार्टी आगे पीछे आगे पीछे कर रही है.
हां, लंबे लोडिंग पर माल नहीं टिक रहा नहीं.
माल टिक रहा नहीं, माल डागे हो जा रहा है.
हाँ,
उसके वजह से आज बाजार डाउन है यहाँ पे.
ऐसा है क्या?
हाँ,
तो क्या भाव है आज की मिर्ची के?
यहाँ के बाजार 44 45 बाजार, 44-45 रुपये अभी के बाजार.
अभी थोड़ा 1-2 रुपये कम हुआ.
ऐसा है क्या? ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला 2-4 दिवसात काय वाढेल होईल?
वाढतील वाढतील दोन.
भाव बढ़ेंगे.
2-4 दिवसाचा अंदाज. हाँ
अभी मौसम हुई अगर से साफ हो गया, माल अच्छा हो जाएगा तो माल भाव बढ़ेंगे.
हाँ,
और
मौसम की वजह से माल भी खराब है.
अभी मौसम बारिश की वजह से माल डागे हो रहा ना अभी, उसकी वजह से.
ठीक है. तो अभी आपके एक्सपोर्ट काय होता? तुमचा एक्सपोर्ट म्हणजे माल कुठं कुठं होतो?
यूपी बिहार बंगाल है अपने माल.
युपी बिहारला असं आहे.
बंगाल
बाकी इकडं नाही होत काही?
जाते, बाकी जाते, जाते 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 ना.
बांगलादेश वगैरे असं आहे का?
हे चालू बांगलादेश, चालू लोडिंग बांगलादेश, चालू लोडिंग बांगलादेश.
सरासरी किती आवक, किती माल घेता तुम्ही?
जितका ऑर्डर आहे तितका माल घेतो आम्ही, 4-5 गाडीचा
4-5 गाडी. ठीक, धन्यवाद.
नंबर आहे.
तुम्ही बोला, तुमचा परिचय शेठ?
अजमुद्दीन.
असं आहे का? काय आजचं रेंज आहे?
आजचं बाजार काय पहिले 44-45 रुपये उघड होते, आता बाजार थोडे 2-3 रुपयाने कमी जास्त झाले बा.
असं आहे का? 40 पर्यंत आले का जवळपास?
नाही नाही, 40 नाही, 42-43 रुपये.
असं आहे का?
हो.
तर कसं आजची आवक कशी वाटते तुम्हाला कालच्या?
नाही, आवक तर काय आहे, पाऊस झाल्यामुळे काय आहे, मिरची डॅमेज होऊ राहिली ना, त्याच्यामुळे थोडंसं पुढची लोडिंग कमी आहे.
हां
आमदानी एका हिशोबानं बरी आहे, एवढी कमी बी नाही आणि एवढी जास्त पण नाही.
हां, काय वाटतं तुमचं 2-4 दिवसात अंदाज वाढणार?
हो, बाजार 100% वाढणार. हो, बाजारामध्ये सुधार होईल.
हां का? जी 4च घेता का बाकी काही घेता?
G4, Shimla, jewellery, Balram, Picador सगळे आयटम घेतो आपण.
हा का? तर मग बाकीच्या व्हरायटीचे काय राहिलेले आहे माल?
आज ज्वेलरी घेतली 25-30 रुपये, पिकाडोर घेतली 18 ते 20 रुपये, बलराम घेतली 20-22 रुपये.
हां हां, बरं.
हो.
नंबर देऊ शकता तुम्ही?
हो, देऊ शकतो.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
हो हो, माझं नाव अजमुद्दीन आहे आणि नंबर घ्या 9284 35 21 29.
बरं, धन्यवाद.
हो.
तर मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात. नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. दत्ता शेजूळ, वरुड.
वरुडचे का?
हां.
किती मिरची आणली आज?
14 पोते.
बर, कोणती आणली होती?
लालपोरी, तलवार.
हा, काय भाव दिली मग?
41 ना.
41 दिली. समाधानकारक भाव आहे का तुमच्यासाठी?
थोडा पाहिजे होता, पण मग आता
अजून पाहिजे होता. किती तोडा आहे तुमचा आता?
तिसरा.
तिसरा तोडा आहे का? खर्च वगैरे निघला असेल ना आपला?
खर्च निघाला.
नफ्यात आहे सध्या?
काय म्हटलं?
खर्च वगैरे निघून बरं, धन्यवाद.
आजच्या पुढं पाहिजे.
तुम्ही बोला, तुमचा परिचय?
समाधान शिवाजी वाघ.
असं आहे का? मिरची आणली आज?
हा.
कोणती आणली?
ते तलवार आहे की काय ते मुक्ता आहे की.
हा, किती लावेल मिरची?
12 पोते.
लावेल किती?
12 लावेल 20,000.
किती?
20,000.
20,000 फोडे, अडीच जवळ, अडीच एकर जवळ जवळ.
20,000.
बरं, चांगला प्लॉट आहे आपला.
हा.
काय भाव दिली मग आज?
नाही, आता आज 41 रुपये.
एक दिली. समाधानकारक दर आहे का बरं तुमचा?
हा.
समाधानकारक दर आहे का?
नाही, 41 ना काही समाधान नाही, पण मग देवाच्या नशिबाना तेवढं तर.
बरं आहे, ठीक आहे, धन्यवाद.
समाधान आहे.
तर मित्रांनो, अशा आहे आजचे मिरची बाजारभाव, असा आहे आपला आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.